सिद्धी, रिद्धी का रडते सांग सिद्धी. अरे मग इकडे बघून बोल. रिद्धी आमची रडते बघा कशी हा. नुसती रडते, नुसती लहान पोरांसारखी रडते. पालखीला जायचंय त्यांना मम्मी पाठवत नाही. बघा. दाखव, डोळ्यात दाखवू नको, दाखव. हात खाली कर, हात खाली आणि हात खाली कर हिचे. बघा, तिला जायला नाही भेटत ती रडते आणि हिला पण जायला नाही भेटत ही निर्लज्ज रडत नाही. अरे पण मुद्दाम रडायचं असं होतं बरोबर ना, मुद्दाम रडायला हवंय ना. मग वाईट वाटतं, मग तुझ्या चेहऱ्यावर का नाही दिसत? ती थोडी रडताना दिस फक्त मला बघू दे फक्त कशी रडते. खरोखर रडते की खोटी खोटी रडते? अरे बघू दे तर. लाल लाल झाली हो हे बघा, डोळ्यात पाणी आलं विचार. अरे रे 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 रे. बघा आहे आजकालची पोरं देव नको असतो आणि आता देवीच्या पालखीला जायचं म्हणून रडतायत. विचार करा म्हणजे त्या किती संस्कारी आहेत. संस्कारी ना तुम्ही, संस्कारी आहेत ना. इकडे देवीची पालखी चालू आहे आणि इकडे बघा आता
जायला नाही भेटत आहे म्हणून.
आता दोघींच्या डोळ्यात आसू निघाले.
चप्पल पास.
इकडे सिद्धी आणि इकडे रिद्धी.
थांबा, कॉल करते.
रिद्धी दाखव चेहरा. अरे दाखव आता, सगळ्यांना माहिती आहे तू रडते. बिचारी ग. रिद्धीच्या ना काय बोलतात सिच्युएशनला ऐकून हे ना मला एक गाणं आठवतं. गाणं कुठला तो? बहीण निघाली सासरला लाडाची लाडी नेसली काय नेसली टॉप आणि जीन्सची साडी. सिद्धी तू का रडते? सिद्धी तू का रडते? सिद्धी, तू का रडते?